पुणे-बेंगलोर महामार्गावर गोळीबार, 3 गोळ्या पाठीत झाडल्या. येडेनिपाणी फाट्याजवळ थरार, एकाला गंभीर दुखापत. पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील येडेनिपाणी फाटा परिसरात आज शनिवार दिनांक 22 रोजी दिवसाढवळ्या गोळीबाराची धक्कादायक घटना घडली आहे. दुपारी 1 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास झालेल्या या घटनेत अर्जुन शंकर थोरात वय वर्षे 53 राहणार येडेनिपाणी तालुका वाळवा जिल्हा sangli हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर ईश्वरपूर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जखमी अर्जुन थोरात आणि शिवाजी जाधव उर्फ अटुलकर वय वर्षे 75 राहणार येडेनिपाणी तालुका वाळवा हे दोघे आज दुपारी येडेनिपाणी फाट्याजवळ दुचाकीवर थांबले होते. शिवाजी जाधव हे दुचाकीवर मागे बसले होते. अचानक काहीतरी अज्ञात कारणामुळे शिवाजी जाधव यांनी आपल्या खिशातून बंदूक काढली आणि त्यांनी अर्जुन थोरात यांच्या पाठीत 3 गोळ्या झाडल्या. या गोळीबारात 2 गोळ्या घासून गेल्या तर एक गोळी अर्जुन थोरात यांच्या पाठीत घुसली. गोळी लागताच अर्जुन थोरात रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळले. अर्जुन यांना जखमी अवस्थेत पाहून आरोपी शिवाजी जाधव तत्काळ घटनास्थळावरून पसार झाला. गंभीर जखमी असलेल्या अर्जुन थोरात यांना तातडीने ईश्वरपूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच ईश्वरपूर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णालयात धाव घेतली आणि जखमी थोरात यांचा जबाब नोंदवून घेतला. सध्या येडेनिपाणी फाटा येथे घटनास्थळी कुरळप पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला असून अद्याप उशिरापर्यंत पंचनामा करण्याचे काम सुरू होते.
Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.
या धक्कादायक गोळीबारामागील नेमके कारण काय होते याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक कसून करत आहे.
कुरळप पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल गुन्हा रजिस्टर नंबर 220/2025 BNS कलम 109(1) व आर्म्स ॲक्टचे कलम 327 याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. त्यामध्ये आरोपी व जखमी हे मोटरसायकलवरून दुपारी येडेनिपाणी फाटा येथे एकत्र आले होते. त्यानंतर अचानक आरोपी शिवाजी गणपती जाधव यांनी जे जखमी आहेत अर्जुन शंकर थोरात यांच्यावर अचानक गोळीबार केला व त्यांना जखमी केले. त्यानंतर आरोपी हे घटनास्थळावरून फरार झाले होते. जखमींना तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल केले. आता जखमींची प्रकृती स्थिर आहे आणि आरोपी शिवाजी गणपती जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. पुढील तपास कुरळप पोलीस स्टेशनचे इन्चार्ज API Vikram Patil हे करत आहेत.